गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आजची जी न्यू अपडेट आहे, बृहन्मुंबई महानगरपालिका 2025 मध्ये जी परीक्षा पार पडलेली आहे, कार्यकारी सहाय्यक ज्याला आपण लिपिक बोलतो, 1800 प्लस पदाची ही मेगा भरती TCS company मार्फत परीक्षा कंडक्ट करण्यात आलेली होती. या परीक्षेमध्ये जे उत्तीर्ण उमेदवार आहेत त्यांच्याकरिता कागदपत्र पडताळणी दिनांक जाहीर झालेला आहे. नेमकं कोणत्या दिवशी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे त्याविषयी या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. लोकेशन कुठं आहे तुम्हाला, म्हणजे जे एका दिवशी नाही 4 ते 5 दिवसामध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, कोणत्या उमेदवाराचं कधी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे याविषयी आपण माहिती तुम्हाला देणार आहोत. तर त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आहे ते पाहणारच आहोत, परंतु तत्पूर्वी जे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये 620 पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, फॉर्म भरणं चालू आहे. यामध्ये ANM JNM असेल, आहार तंत्रज्ञ, पशुधन पर्यवेक्षक, फार्मसिस्ट, आरोग्य सहाय्यक महिला आहे, पशुधन पर्यवेक्षक यापैकी कोणतीही तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. अक्षय तृतीया आणि महाराष्ट्र दिनानिमित्त 1000 रुपयामध्ये ती 3 मंथ व्हॅलिड आहे. तांत्रिक विषयासहित ही बॅच तुम्हाला शिकव असणार आहे, बेसिक पासून घेतली जाणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव आपल्याकडून करून घेतला जाणार आहे. त्यासोबतच सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book, notes मोफत स्वरूपामध्ये आपण याचा लाभ घेऊ शकता. याकरिता आपल्याला 9545818380 3 या नंबरवर, सॉरी 03 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपण आता बघणार आहोत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लिस्ट प्रसिद्ध झालेली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका सामान्य प्रशासन विभाग सूचना पत्र काय सांगते ते एकदा रीड करून घेऊया. जाहिरात क्रमांक ती दिलेली आहे अन्वये बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये कार्यकारी सहाय्यक म्हणजेच लिपिक या संवर्गातील 1846 रिक्त पदाकरिता ऑनलाईन परीक्षा 2 डिसेंबर 2024 ते 6 डिसेंबर 2024 तर तसेच 11 डिसेंबर 2024 ते 12 डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये महाराष्ट्र राज्यातील विविध परीक्षा केंद्र विविध जिल्ह्यामध्ये ही परीक्षा संपन्न झाली. या परीक्षेचा निकाल 25 फेब्रुवारी 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. सदर परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांच्या निवडीच्या निकषानुसार सामायिक गुणवत्ता यादी आणि उमेदवारांची शैक्षणिक प्रमाणपत्रे व इतर कागदपत्रे पडताळणीकरिता एकूण 1825 उमेदवारांची तात्पुरती सामायिक निवड यादी तसेच प्रवर्ग निहाय तात्पुरती निवड यादी सूचना क्रमांक कधीपासून 8/4/2025 पासून अन्वये प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये अनुसूचित जमातीचे माजी सैनिक आरक्षणानंतर 21 उमेदवार गुणवत्ता यादीत उपलब्ध न झाल्यामुळे सदर पदे शासन निर्णयानुसार सद्यस्थितीमध्ये रिक्त ठेवण्यात आलेली आहेत. ओके, यामध्ये त्यांनी दिलेलं आहे, उपरोक्त नमूद केल्यानुसार तात्पुरती सामायिक निवड यादीमधील एकूण 1825 उमेदवारांची खालील तक्ता अ मध्ये येथे नमूद केल्याप्रमाणे सर्व मूळ शैक्षणिक प्रमाणपत्रे तसेच इतर आवश्यक कागदपत्रांच्या प्रमाणपत्राच्या पडताळणी 5 मे 2025, म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये 5 मे ते 9 मे 2025, 5, 6, 7, 8 आणि 9 या 5 दिवशी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. या कालावधीमध्ये ठिकाण नमूद ठिकाणी 9:30 ते सकाळी 9:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत विविध प्रत्येक उमेदवारांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर तुम्हाला कुठं पोहोचायचे, कोणते डॉक्युमेंट घ्यायचे आहे ते सर्व खाली नमूद केलेले आहे. करण्यात येणाऱ्या यास्तव उमेदवारास सर्व संबंधित कागदपत्रासह खालील नमूद ठिकाणी नमूद दिनांक वेळेस उपस्थित राहण्याचे आदेश निर्देश देण्यात आलेले आहेत. उमेदवारांनी खालील तक्त्यात नमूद केलेल्या वेळेस व दिनांकास दिवशी पडताळणीकरिता उपस्थित राहणे बंधनकारक आहे, कंपल्सरी आहे. पडताळणीकरिता अनुपस्थित राहणाऱ्या उमेदवारांचे नाव निवड यादीतून कमी करण्यात येणार आहे. कृपया याची संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. कागदपत्र पडताळणीचा उपस्थित राहण्याचं ठिकाण तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे. Mumbai public school, Bhavani Shankar road, Brahman Seva Mandal जवळ, दादर पश्चिम, मुंबई 400028 या लोकेशन, या ऍड्रेस वरती तुम्हाला जायचं आहे. त्या ठिकाणी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे. तर या ठिकाणी दिलेलं आहे बघा, एक ते तुम्हाला जो वरील उमेदवार यादीमधील जे निवड क्रमांक आहेत त्यानुसार तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. सुरुवातीला खुला प्रवर्ग 1 ते 200, 1 ते 200 या निवड यादीमधील क्रमांक आहे, त्या उमेदवारांनी 5 मे 2025 ला 9:30 वाजता उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर 201 ते 400 200 उमेदवारांनी 5 मे 2025 त्याच दिवशी 1:30 वाजता उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर खुला प्रवर्गातील 401 ते 506 दरम्यानचे उमेदवार आहेत, त्यांनी 6 मे ला 9:30 वाजता उपस्थित राहायचं आहे. काळजीपूर्वक बघून घ्या, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. हे पीडीएफ पण तुम्हाला टेलिग्रामला टाकण्यात येईल. कोणत्या दिवशी आपला गुणानुक्रमांक आहे त्यानुसार आपल्याला उपस्थित राहायचं आहे, ते सर्वांनी जाणून घ्यायचं आहे. त्यानुसार अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांचं 95, 142 आणि 101 ते 129 उमेदवारांनी 6 मे लाच उपस्थित राहायचं आहे. 9:30, 1:30, 1:30चा टाइम दिलेला आहे. ओके. त्यानंतर आहे विमुक्त जाती अ, त्यांच्याकरिता 6 मेचा 1:30 वाजताचा टायमिंग आहे. कमी उमेदवार आहेत त्या ठिकाणी 24. त्यानंतर विमुक्त जाती अ पुढे आहे 7 मे ला, बाकी 25 राहिलेले उमेदवार 9:30 वाजता 7 मे ला उपस्थित राहतील कार्यालयामध्ये. भटक्या जमाती ब, क आणि ड, NT B, C आणि डी या उमेदवारांनी 7 मे 2025 ठीक 9:30 वाजता, ओके, दादर पश्चिम नवी मुंबई या ठिकाणी, कुठे तुम्हाला ऍड्रेस दिले त्या ठिकाणी बघा कुठे दिलेला आहे, दादर पश्चिम मुंबई कोणत्या स्कूलमध्ये? मुंबई पब्लिक स्कूल, भवानी शंकर रोड, ब्राह्मण सेवा मंडळ जवळ. त्यानंतर आहे विमाप्र. विमाप्र मधील उमेदवारांनी 7 मे ला 9:30 वाजता उपस्थित राहायचंय. त्यानंतर इतर मागासवर्गीय वर्ग ओबीसी प्रवर्गातील उमेदवारांनी 7 मे ला 1:30 वाजता. त्यानंतर बाकीचे उमेदवार आहेत 201 ते 400 दरम्यानचे आणि 401 ते 452 दरम्यानचे जे क्रमांक आहेत ओबीसी मधील निवड झालेले 8 मे ला ठीक 9:30 आणि 1:30 वाजता उपस्थित राहायचं. त्यानंतर EWS ECBC मधील उमेदवारांनी EWS चे उमेदवार आहेत 148 8 मे ला 1:30 वाजता आणि बाकी EWS आणि SEBC मधील उमेदवार आहेत त्यांनी 9 मे 2025 शेवटचा दिवस आहे 9:30 वाजता त्यांनी आपली उपस्थिती दर्शवणे प्रार्थनीय आहे, नाहीतर तुमचं नाव यादीमधनं कमी कमी करण्यात येईल असे त्यांनी निर्देश दिलेले आहेत. तर कागदपत्र पडताळणीकरिता उपस्थित राहणाऱ्या उमेदवारांकरिता सर्वसाधारण सूचना तुम्हाला दिलेल्या आहेत. ऑनलाईन अर्जामधील सादर केलेल्या ऑनलाईन अर्जाची हार्ड कॉपी प्रिंट तसेच परीक्षेच्या प्रवेशपत्राची पण छायांकित प्रत सादर करणे आवश्यक आहे. फोटो असलेले ओळखपत्र उदाहरणार्थ Aadhaar card, PAN card, voting card आवश्यक आहे. सोबत जोडण्यात आलेल्या विहित नमुन्यात परिपूर्ण माहिती निळे किंवा काळ्या बॉल पेनद्वारे ठळक अक्षरामध्ये नमूद करून सोबत असणे गरजेचं आहे. त्यासोबत तुमचं 10वीचं, 12वीचं, ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट, त्यासोबत कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर जन्म दाखला, शाळा सोडल्यास दाखला असेल, जात वैधता प्रमाणपत्र, NCL आवश्यक असेल ज्या कॅटेगरी करता ते सर्व तुम्ही सर्व मूळ प्रमाणपत्रासह सदर सर्व कागदपत्रे स्वसाक्षांकित म्हणजे सेल्फ अटेस्टेड तुमच्या सहीनिशी, कोणाची सही लागत नाही, तुमच्या सहीनिशी हे सादर करणे गरजेचं आहे. ओके, तुम्हाला इथंभूत सर्व माहिती दिलेली आहे. त्यानंतर OO academy मध्ये नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जी विविध पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याकरिता 999 रुपयामध्ये एक 3 मंथ्स व्हॅलिडिटी आहे. अक्षय तृतीया आणि कामगार दिनानिमित्त, महाराष्ट्र दिनानिमित्त ही ऑफर OO academy मध्ये चालू आहे. ही लास्ट डेट आहे 5 मे. तर या ऑफरचा लाभ घेण्याकरिता आपल्याला 9545818303 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. बाकीची संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला कॉल किंवा मेसेजवरती सांगितली जाणार आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. तसेच जे उमेदवारांचा लिस्टमध्ये नाव आलेलं आहे त्यांचा OO academy तर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. ओके, तर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. Thank you.